तर मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीचा आज नाशिकमध्ये समारोप होतो आणि या रॅलीत लाखो मराठा बांधव सहभागी होण्याचा अंदाज आहे. तर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी जरांगे पाटील पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांच्या जनजागृती शांतता रॅलीचा नाशिकमध्ये समारोप होणार असून नाशिकच्या तपोवन येथून निमानी, रविवार कारंजा, त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालय, शिवतीर्थ मार्गे नाशिकच्या मध्यवर्तीय भागातील सीबीएस चौक या ठिकाणी जरांगे पाटील यांच्या सभेनं रॅलीचा समारोप होईल. तर याच पार्श्वभूमीवर आता शहरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात आहे. रॅलीमुळे शहरातील काही रस्ते आज बंद ठेवण्यात आले आहेत आणि सगळ्या शाळांनाही जिल्हाधिकाऱ्यांनी सुट्टी जाहीर केली आहे. दरम्यान मनोज जरांगे आजच्या सभेतून काय संबोधतात याकडे देखील सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे.
नाशिकमध्ये या रॅलीचा समारोप होतोय आणि त्याची मोठी तयारी नाशिक शहरामध्ये करण्यात आलेली आहे. मी आता सीबीएस चौकामध्ये आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी भव्य असं स्टेज उभारण्यात आलेलं आहे. छत्रपती शिवरायांच्या पुतळा या स्टेजवर आपण बघतोय आणि या चौकामध्ये साधारण 12 वाजेच्या दरम्यान मनोज जरांगे यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे आणि लाखो लोक जे आहेत ते या सभेमध्ये सहभागी होणार आहेत. मोठी तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. वाहतूक मार्गामध्ये देखील बदल करण्यात आलेले आहे आणि नाशिक शहर असेल, परिसर असेल, अनेक तालुक्यांमधनं मराठा समाजाचे लोक जे आहेत ते या ठिकाणी येत आहेत. त्यामुळं मोठी तयारी केलेली आहे. काही स्वयंसेवक आपल्यासोबत आहे. कशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे आणि कसं नियोजन आजचं असणार आहे?
नियोजन पूर्ण झालेलं आहे. ही पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातली रॅली, त्या रॅलीचा आज समारोप आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील माझ्या मते 9, 9:15 वाजता शिर्डीतून निघतील आणि 11 वाजेपर्यंत तपोवन या ठिकाणी जिथून रॅलीची सुरुवात होणार आहे त्या ठिकाणी ते पोहोचतील. ते आले की त्यांचं स्वागत नाशिक जिल्ह्याच्या वतीनं करण्यात येईल. त्यानंतर रॅलीला सुरुवात होईल. रॅली पुढं मालेगाव स्टँडच्या या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला ते अभिवादन करतील. त्या ठिकाणी पुन्हा एकदा मध्य नाशिकच्या वतीनं त्यांचं मोठं जंगी स्वागत होईल. या रॅलीमध्ये प्रामुख्यानं ज्या गरजेच्या गोष्टी होत्या म्हणजे वैद्यकीय कक्ष असेल, पाण्याचे बॉटलचे स्टॉल असतील, नाश्त्याचे स्टॉल असतील, हे स्वयंस्फूर्तीनं समाजबांधवांनी या ठिकाणी त्या रॅलीच्या रूटवर प्रत्येक ठिकाणी लावलेले आहेत. लाखो समाजबांधवांच्या नाश्त्याची, पाण्याची व्यवस्था, वैद्यकीय कक्ष, ॲम्ब्युलन्स सहित संपूर्ण तयारी आमची पूर्ण झालेली आहे. स्टेज पूर्ण झालेला आहे.
फक्त राजकीयदृष्ट्या आणि यांच्या कुठल्याही नोंदी नसताना त्यांना 100, 180, 200 जाती एकत्र करून त्यांना ते देण्यात आलं. त्यावेळेला मराठा समाजाने कुठल्याही पद्धतीने कोणत्याही समाजाला विरोध केलेला नाही, हा सुद्धा इतिहास आहे. परंतु मराठा समाजाला टार्गेट करण्यासाठी जाणून बुजून सातत्याने एक वर्षापासून जरांगे पाटलांना भुजबळांनी टार्गेट केलेलं आहे आणि याच्यामध्ये त्यांचा कुठल्याही समाजाला सदन करण्याचा किंवा स्वीकृत काय म्हणतात त्याला सुरक्षित करण्याचा हेतू नाही, फक्त त्यांना स्वतःचं राजकीय अस्तित्व सुरक्षित करायचं आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह Harish Dimote, News 18 लोकमत, नाशिक.